जेव्हा एखाद्या ग्रामपंचायतीची नगरपंचायत किंवा नगरपालिका होते तेव्हा जो काही भास निर्माण केलेला आहे की रस्ते की हा जो भास केलेला आहे रस्ते आणि गटारी म्हणजेच विकास, उमेदवारी जाहीर झाल्यापासून जतला विकासाची गंगा आणलेली आहे.
सांगायचं आहे इकडं
पडळकर साहेबांनी उमदी येथे बस डेपो मंजूर करून आणला, स्वतंत्र R T O M H एकोणसाठ मंजूर करून आणला. तसेच आबालवृद्धांसाठी सर्व सोयी व्हाव्यात, आताच्या प्राथमिक आरोग्य केंद्राच्या ठिकाणी आणि आटपाडी तलावाचं सुशोभीकरण व्हावं. मला निश्चितच खात्री आहे की माझ्या कल्पनेपेक्षा आणि स्वप्नापेक्षाही ते मुंबईपर्यंत भाजपाची सत्ता आहे. नमस्कार मतदार बंधू आणि भगिनींनो, मी राहुल विठ्ठल सपाटे, एक सामान्य मतदार आणि भाजपचा कार्यकर्ता म्हणून माणदेश एक्सप्रेसच्या माध्यमातून आपल्यासमोर माझे मनोगत व्यक्त करीत आहे. चालू असलेल्या निवडणूक आटपाडी नगरपंचायतची निवडणूक दोन हजार पंचवीसची, यामध्ये विरोधकांनी जो दोनशे सत्तर कोटी रुपयांचा निधीचा बाव केलेला आहे, गाजावाजा केलेला आहे, पण मला सामान्य मतदार बंधू भगिनींना सांगायचं आहे की ह्या निधीमध्ये विरोधकांनी रस्ते गटारी म्हणजेच कमिशनची कामं सोडून कोणते शाश्वत काम केलेलं आहे हे आपणच मला दाखवून द्यावे असं मी तुम्हाला आवाहन करतोय. मतदार बंधू भगिनींनो, जेव्हा एखाद्या ग्रामपंचायतीची नगरपंचायत किंवा नगरपालिका होते तेव्हा नगर विकास खात्याकडून निधी हा आपसुकच येत असतो, त्याला विशेष प्रयत्नांची काही गरज नसते, फक्त त्याला हेड ठरवायचे असतात. आणि मित्रांनो, आपल्या विरोधकांनी जो काही भास निर्माण केलेला आहे की रस्ते इकडं रस्ता केला तिकडं गटारी केल्या, असा एकही रस्ता नाही, असं एकही ठिकाण नाही की तिथं रस्ता नाही, असा जो भास तयार केलेला आहे. तर मला एक सांगायचं आहे की हा जो भास केलेला आहे रस्ते आणि गटारी म्हणजेच विकास, तर असं जर असतं तर मोठमोठी शहरं, बारामतीसारखी शहरं ही फक्त रस्त्यावर आणि गटारीवर ओळखली गेली असती. तर मित्रांनो, तसं नसून आता तुम्हाला एक ताजंच उदाहरण सांगायचं म्हणलं तर जत विधानसभा मतदारसंघात आमचे लोकप्रिय आमदार गोपीचंद पडळकर साहेब यांनी उमेदवारी जाहीर झाल्यापासून जतला विकासाची गंगा आणलेली आहे. जेव्हा त्यांची उमेदवारी झाली त्यावेळी जतमध्ये एम I D C जाहीर झाली. त्यानंतर आमदार झाल्याबरोबर पडळकर साहेबांनी उमदी येथे बस डेपो मंजूर करून आणला. त्याचबरोबर जतमध्ये स्वतंत्र R T O M H एकोणसाठ मंजूर करून आणला. मित्रांनो, माझ्या किंवा तुमच्या मनात नगरपंचायतीकडून मतदानानंतर काय अपेक्षा आहेत? तर युवकांना हाताला रोजगार मिळावा, तसेच आबालवृद्धांसाठी सर्व सोयी व्हाव्यात, आटपाडी बाजारपेठेचे पुनरुज्जीवन व्हावे आणि नगरपंचायतीचे एक चांगले भव्य असे कार्यालय आताच्या प्राथमिक आरोग्य केंद्राच्या ठिकाणी, जे आता नगरपंचायत झाल्यानंतर प्राथमिक आरोग्य केंद्र हे अस्तित्वातून नष्ट होणार आहे, तिथं नगरपंचायतीत नगरपंचायतीची एक देखणी इमारत व्हावी आणि आटपाडी तलावाचं सुशोभीकरण व्हावं, तसेच महिलांसाठी स्वच्छतागृह ठिकठिकाणी व्हावीत, ही आपल्या सर्वांच्या मनामधली कामे आहेत. पण मित्रांनो, माझ्यापेक्षा माझे नेते म्हणजेच गोपीचंद पडळकर साहेब, ब्रह्मानंद शेठ आणि अमरसिंह बापू देशमुख साहेब हे फार विजनरी आहेत. मला निश्चितच खात्री आहे की माझ्याच कल्पनेपेक्षा आणि स्वप्नापेक्षाही सुंदर आटपाडी ते करून दाखवतील. तुम्ही आम्ही भाजपाला ह्यावेळी संधी दिली तर. मित्रांनो, ही नगरपंचायतीची पहिली ऐतिहासिक अशी नगरपंचायतीची निवडणूक आहे. आता दिल्लीपासून ते मुंबईपर्यंत भाजपाची सत्ता आहे, तरी आपण सर्वांनी आटपाडीत ही ह्या सत्तेचे विकासगंगा आटपाडीत येण्यासाठी भाजपाला, भाजपाच्या सर्व उमेदवारांना मतदान रूपी आशीर्वाद द्याल असा मी एक सुजाण आणि जबाबदार नागरिक म्हणून तमाम आटपाडीवासियांना आवाहन करतो. कमळाला मत म्हणजे विकासाला मत. सबका साथ सबका विकास.
Mandesh express.